विशाल पाटील यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यानं सांगली काँग्रेस संतप्त झाली. त्यामुळे सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी इमारतीवरील काँग्रेस हा शब्दच संतप्त कार्यकर्त्यांनी पुसून टाकला. तर दुसरीकडे विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज घेतला असून ते अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरणार आहेत. असे असलं तरी काँग्रेसकडूनच उमेदवार मिळावा यासाठी विशाल पाटील हे अद्याप देखील ठाम आहेत. Bureau report, Tee Cha Jaagar news.
Congress कार्यकर्त्यांची या लोकसभेच्या माध्यमातून मीटिंग बोलवली होती. त्या मीटिंगमध्ये आमच्या जिल्ह्यातली काँग्रेस ही संपलेली आहे असं आमच्या नेत्यांनी जाहीर केलं. त्यामुळं आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीवरचं काँग्रेस हे नाव पुसून टाकलेलं आहे आणि यापुढे जर विशालदादांच्यावर कोणी अन्याय करायचा प्रयत्न केला, त्या अज्ञात शक्तींना सुद्धा या जिल्ह्यातून संपवलं जाईल, ही सामान्य कार्यकर्त्यांची भावना झाल्या आणि ही निवडणूक सामान्य कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली आहे. कोण ह्यो त्या स्टेजवर गेला, त्या त्या स्टेजवर गेला, कोणताही फरक पडणार नाही. विशालदादा प्रचंड मतानं या लोकसभेला निवडून येणार आहेत आणि विशालदादांनी अपक्ष उभा करायचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आम्हाला कोणत्याही पक्षाची आत्ता गरज नाही. कसल्याही परिस्थितीत जयश्री वहिनी असतील, विश्वजित कदम असतील, पृथ्वीराज बाबा असतील, विक्रमदादा सावंत, विशालदादा, प्रतीकदादा ह्या काँग्रेस नेत्यांच्या माध्यमातून यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी फळी उभं राहून या ठिकाणी प्रचार करणार आहे. अगदी तळागाळात, अगदी जत तालुक्याच्या सोनसळपर्यंत आणि उमदीपर्यंत सुद्धा विशालदादांचा चिन्ह हे एक तासाभरात पोहोचण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यामुळं कोणतं चिन्ह, कोणता पक्ष ह्याच्यापेक्षा आमचा पक्ष विशालदादा आणि कसल्याही परिस्थितीत येत्या निवडणुकीत चांगल्या आणि प्रचंड महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्यानं निवडून येतील ते आमचे विशालदादा असतील. त्याची दखल दिल्ली नेतृत्वाला सुद्धा घ्यावी लागेल. त्यामुळं कोणतीही काळजी कोणी करायचं काम नाही. विशालदादा हे प्रचंड मताने निवडून येतील. त्या ज्यांनी तिकिटाला आडफाट्या गाठला, ज्या पक्षानं आम्हाला तिकीट दिलं नाही त्या पक्षाचं नाव आम्ही पोसायचं आज इथं काम केलेलं आहे. त्यामुळं कसल्याही परिस्थितीत विजय हा विशालदादाचा होणार हे नक्की आहे आज.
विशाल दादांचा जय. विशाल दादा.
सिद्धेवाडी गावचे माजी सरपंच पैलवान खोत. आज मिरज तालुका काँग्रेस कमिटीची बैठक झाली. या बैठकीत पूर्ण तालुक्याच्या पदाधिकाऱ्याने राजीनामा देऊन आज बरखास्त करायचा निर्णय घेतला आणि जे काँग्रेस कमिटीच्या ह्याच्यावर नाव होतं ते पूर्णपणे पुसून काढलं आहे कार्यकर्त्यांनी. ते विशालदादा हेच आमचा पक्ष आहे. विशालदादाच्या पाठीशी आम्ही सगळी जनता, पूर्ण आमची पदाधिकारी जिल्ह्यातली पूर्णपणे निवडून आणायला आम्ही भक्कम आहे.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.